SSC GD भरती 2025. तर पहा, SSC GDचं application status या ठिकाणी जे डाउनलोड व्हायला सुरुवात झाला आहे महाराष्ट्र राज्याचं. ज्या पण विद्यार्थ्यांची SSC GDची लेखी परीक्षा असेल तर तुम्हाला जे हे कशा प्रकारे चेक करायचं आहे, यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये माहीत पडणार आहे की आपला पेपरचा तारीख कधी आहे, त्याचबरोबर कोणत्या शिफ्टमध्ये आपला पेपर आहे. ठीक आहे, तर हे पाहण्यासाठी तुम्हाला जे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिली आहे, तर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याबरोबर तुम्ही ह्या साईटवर या ठिकाणी येणार आहे आणि या साईटवर आल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही SSC GDचा फॉर्म भरला होता त्यावेळेस तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तर हा तुम्हाला कॅप्चा या ठिकाणी टाकून द्यावा लागणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी. तर हा जो कॅप्चा आहे तर हा मी या ठिकाणी टाकून देत आहे. तर हा कॅप्चा टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर जसं क्लिक केलं तर अशी जे तुमच्याजवळ हे वेबसाईट येणार आहे, बघू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन सर्टिफिकेटवर क्लिक करावं लागणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी SSCची परीक्षा तुम्हाला हे करावं लागणार आहे सिलेक्ट. बघू शकता constable GD Central Armed Police Force यावर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला 2025 या ठिकाणी टाकावं लागणार आहे आणि चेक स्टेटसवर तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. तुम्हाला या ठिकाणी तारीख भेटून जाणार आहे.